नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. Neelam काय करते तर भांडी घासते. हो, गावाकडे मस्त 1.5 महिना आराम केला आहे आणि आल्या आल्या भांड्यांचा ढिगारा काढलेला आहे घासण्यासाठी. ह्या माझा तिसरा वेळ आहे जी मी आत्ता भांडी घासते. ते आल्यापासून नुसती भांडीच घासते. काल काहीच नाही केलं. काल संध्याकाळी आम्ही थोडंफार जेवण केलं, पण काल संध्याकाळी पार्सल आणलं होतं. म्हणजे सकाळी दुपारीच 3 वाजता पोचलो, 4 वाजताच पार्सल खाल्लं होतं. त्यातलं थोडंफार शिल्लक होतं ते संध्याकाळी खाल्लं. त्यामुळे काल काहीच नाही केलं मी. त्यामुळे आता हे जे काय आहे ते माझं काम रुटीन चालू आहे. 2-3 वेळा भांडी ऑलरेडी घासून झालेत आणि हा चौथा फेरा आहे. जो जेवण वगैरे बनवून आहो टिफिन वगैरे दिला आहे त्याची भांडी होती. बाकी जे काही थोडंफार शिल्लक पिल्लक होतं ते काढून टाकले. थोडे त्याच्या बरण्या ज्या आहेत त्या रिकाम्या करते आणि रिकाम्या बरण्या पण घासून घेते, जेणेकरून मला बाकीचं जे काही सामान आणलेलं असेल ते यामध्ये स्टोअर करायला बरं पडेल. ॲक्च्युली मी या बरण्या घासून गेले होते जाताना, ज्यावेळेला रिकामी झाला त्यावेळेलाच मी त्या घासून गेल्या होते. थोड्या मी एका गोणीत भरून गेले होते आणि थोड्या या अशाच वरती कपाटावरती राहिल्या, पण त्याच्यावरती धूळ पडली होती. मग पुन्हा एकदा म्हटलं चला त्या पण घासून टाकूया, जेणेकरून त्याच्यावरती पण जी काय धूळ बीळ असेल ती निघून जाईल. कारण कसं होतं, ओपनवरती ठेवलं की धूळ ही साहजिक बसतेच बसते आणि किचनमध्ये होते त्यामुळे ते त्याच्यावरती धूळ बसली होती. सो म्हटलं चला आता हाता म्हणजे लागलायच हात तर सगळं एकदम चकाचक झालं पाहिजे ना, त्यामुळे ते घासण्यातच माझा जवळजवळ वेळ जात होता, सगळे भांडी कुंडी घासण्यातच. पण ह्या ज्या बरण्या आहेत यामध्ये डाळी भरून ठेवायच्या आहेत, त्यामुळे त्याही घासून घेतल्या. मी किचनमध्ये काम करते आणि निशांक येणार नाही असं कधी होईल का? त्याची मध्ये मध्ये लुडबुड तर चालूच होती.
नो नो, चला बाहेर चला, बाहेर चला.
त्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले आणि डायरेक्ट मशीन लावायला घेतली, कारण कपड्यांचे पण ढिगारा भरपूर होता आणि गावाकडून आणलेली सगळीच कपडे धुवायला टाकली होती मी, कारण ती थोडेफार भिजली होती, त्यामुळे त्याचाही स्मेल एक खूप विचित्र येत होता. त्यामुळे गावाकडून आलेली सगळीच कपडे धुवायला टाकली होती. त्यामुळे सकाळचा एक लॉट गेला होता, आता हा दुसरा लॉट होता आणि अजून 2 लॉट होतील एवढे कपडे पडले होती. त्यामुळे पहिला आधी म्हटलं चला कपडे लावून घेऊया आणि मग नंतर बाकीची जी तयारी आहे ती करूया. त्यामुळे आधी पहिला मस्त कपडे लावायला घेतली मशीनमध्येच.
मशीन लावल्यानंतर म्हटलं चला देवपूजा करूया. 1.5 महिना झाला देवाला पण कोणी पूजलं नसेल. अहो पूजत होते घरी असल्यामुळे, पण आता थोडे दिवस झालं त्यांनी पण देवपूजा केली नव्हती. सो म्हटलं चला आता पुसून काढूया सगळं, क्लीन अँड क्लिअर करूया. आपण स्वच्छ घर स्वच्छ करणार आणि मग देवारा असा कसा ठेवणार, त्यामुळे मी देवाऱ्याकडे निघाले. देवाराही मस्त क्लीन करून घेतला, पुसून घेतला आणि आधी देवपूजा करून घेतली आणि नंतर मग बाकीच्या तयारीला लागले. काल आहो बाजारात गेलेले. बाजारात म्हणजे इन the sense आमच्या इथे बाजूला डीमार्ट आहे, तिकडे गेले होते. तर त्यांनी डाळी वगैरे आणल्या होत्या, त्या मी इकडे भरून ठेवण्याचा प्रयत्न करत होते. आणि निशांक आणि निधी तुम्हाला काय दाखवत होते I don't know, पण त्यांना काहीतरी दाखवायचं होतं तुम्हाला आणि ते दाखवत होते. आणि मी इकडे किराणा मला काय आणलाय तो आपला भरण्याचा प्रयत्न करत होते. ते पण मध्येच पाऊस आला, त्यामुळे हे मला इथेच ठेवावं लागलं आणि बाहेरची कपडे होती ती काढायला लागली. आता मी झाले डायरेक्टली संध्याकाळी किचनमध्ये. सकाळची जी भांडी होती ती घासून ठेवली होती, आता पुन्हा परत भांडी पडली होती, आता ती मला क्लिअर करायची होती. डाळी वगैरे आणल्या होत्या त्या भरून ठेवायच्या होत्या. हे जे काम आहे ते कंप्लीट करणंच गरजेचंच होतं आजच्या आज, कारण हा खूप पसारा होता आणि की निशांक खेळायला घेत होता डाळीची ज्या हे आहेत पिशव्या आहेत त्या, आणि त्यांनी 2 डाळीच्या पिशव्या फोडून टाकल्या, त्यामुळे हॉलमध्ये ते मिक्स झालं होतं. त्यामुळे मध्ये आधी पटकन ही भांडी वगैरे लावून घेतली, किचन ओटा क्लीन करायला घेतला. गावाकडून आलं म्हटलं की काही ना पसारा तर एवढा असतो घरामध्ये की आपल्याला काय कुठे ठेवायचं तेच कळत नाही आणि बाईची हालत बेकार होते. त्यात तुमच्याकडे लहान मुलं असतील सोबत तर अजून हालत बेकार होते, कारण ते मध्ये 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 इतके लुडबुड करत असतात ना की आपण काय करावं की त्याच्याकडे लक्ष द्यावं तेच समजत नाही आपल्याला. यावेळेला आपण एकट्या काम करत असतो त्यावेळेला ती सगळ्या गोष्टी आपण हँडल करतो, पण ज्यावेळेला मुलाला सोबत घेऊन आपण काम करतो त्यावेळेला मात्र हालत बेकार होते. सो असं सगळं चालू होतं माझं पण. आणि माझे पण डाळी ठेवणं, वस्तू ठेवणं, तेल ठेवणं. मी तेल आणते 5 लिटर एकत्र आणि माझ्याकडे 5 लिटरची कॅन आहे, त्यामध्ये ओतून ठेवते, म्हणजे लागेल तसं आपल्याला घेता येतं. अशी सर्व कामं मी करत होते.
तेल वगैरे सगळे ओतून ठेवलं, त्यामुळं किचनवरती थोडासा तेलाचा पसारा झाला होता, त्यामुळे तोही मी तेलाचा पसारा आवरून घेतला. गावाकडून चटणी वगैरे आणली होती, ती डब्यामध्ये काढून ठेवली, कारण तेही खराब होऊ शकतं पिशवीत तसंच राहिल्यामुळं, त्यामुळे ती डब्यात काढली. पण डब्बा छोटा झाला, त्यामुळे आता परत मोठ्या डब्यामध्ये ती काढून ठेवली. खूप गडबड होती ज्या वेळेला पटापट कामं करायची असतात त्यावेळेला, पण काय करणार, जे आहे ते आहे. डबे वगैरे सगळे आधीच ऑलरेडी ते बाकीचे घासून ठेवले होते, त्यामुळे डायरेक्ट ते वापरण्यात घेतले पुसूनच. आणि जी चटणी वगैरे होती ती काढून ठेवली एका डब्यामध्ये. सोबतच ही जी कोल्हापुरी ह्या वर्षी मी आमचा कांदा लसूण मसाला आणला नाही, कारण माझा गेल्या वर्षीचाच होता, पण मी आधी तो चेक केला पुसून वगैरे, ती बरणी पुन्हा एकदा तिच्या जाग्यावर ठेवली. आणि पुन्हा भाजी वगैरे आणली होती ती क्लीन अँड क्लिअर करून ती साईड करून ठेवली, कारण उद्यापासून टिफिन चालू झालं, ॲक्च्युली आजपासूनच टिफिन चालू झाला आहे, त्यामुळे सकाळी काही थोडंफार जे काय होतं ते करून दिलं. आणि आज पुन्हा भाजी घेऊन आले, तीही नीटवाट करून ठेवली, कारण नंतर पुन्हा ती करायला वेळ मिळत नाही, कारण मुलं असतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि बाकीच्या अजून बरीचशी कामं घरामध्ये पेंडिंग आहेत ती करायची होती. त्यामुळे त्याच्याकडे आधी म्हटलं आणल्या आणल्या भाजी क्लीन अँड क्लिअर करून ठेवावी, पुसून ठेवावी तिच्या तिच्या जाग्यावर, म्हणजे कसं आपल्याला घेताना किंवा भाजी बनवताना सोपी जाते.
मंडळी, मुंबईला आल्यापासून एवढी गरमी आहे, एवढी गरमी आहे, आम्ही गरमीनं हैराण झालो आहे. सकाळपासून खूप काम होतं. तुम्ही जे बघितलं त्याच्या तीनपट काम होतं, पण मी काही जास्त शूट केलं नाही. जेवढं शूट केलं तेवढं तुमच्याशी शेअर केलं. त्यानंतर एवढं गरम होत होतं, त्यामुळं पुढे काही शूट करायची इच्छा नाही झाली, तर शूट केलं नाही. म्हणजे केसांची आणि माझी अवस्था तुम्ही बघू शकता, एवढा घाम येतो, एवढा घाम येतोय, वाटत नाही की जून महिना चालू आहे, एवढी गरमी आहे इकडे. आणि गावाकडे एवढं गारवा होता, छान वाटत होतं, पण आम्ही इकडे आलो मुंबईला राहायला <laughs> त्यामुळं आता निधीची शाळा चालू होईल, त्यामुळे आम्ही लवकर आलो, पण पाऊस नाही आहे आणि म्हणून इम्युनिटी एवढी वाढली ना, काहीच सांगता येत नाही. सो असो, आणि आता दिवसभराचं रुटीन झाले. आता बॅक टू रुटीन म्हणजे निधीची स्कूल चालू होते. सो निधीची पुस्तकं आणलेत, त्यांना कवरी वगैरे घालायची आहेत. त्यानंतर निधीला स्कूल युनिफॉर्म घ्यायचा आहे, तर निधीला बॅग घ्यायची आहे, तिची बॅग खराब झाली आहे, त्याला चेन लावून घेईन, पण कधी वापरायला इकडे आणि तिकडे, म्हणजे असे दोन असलेल्या बऱ्या, जेणेकरून मग कधी पावसानं भिजली किंवा काय झालं, डब्बा वगैरे सांडतो, मग अशा वेळेला एक्स्ट्राला एक असावी, म्हणून मग मी विचार करते की तिच्यासाठी छान अशी एक नवीन बॅग घ्यावी. सो आम्ही आता तेच आणायला चाललो आहे. त्यात निशांकरावाची तब्येत बिघडली, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आल्यापासून आंबे एवढे खाल्लेत की तो आता शिला लागले, <laughs> त्यामुळे तो एक गोंधळ चालूच आहे. सो असं सर्व आहे. चला आता आम्ही निधीची बॅग वगैरे घेऊन येतो आणि पुढे कंटिन्यू करू ब्लॉग.